नमस्कार प्रिय लाडक्या मित्रांनो, माझं नाव कोमलिका. आज त्या दिवसाची घटना सांगणार आहे ज्यावेळेस मी कामावर आमच्या गावातल्या असलेल्या एका वाड्यावर जायचे. त्यावेळेस साहेब आणि मालक सगळेच बाहेर होते, कोणीसुद्धा नव्हतं. होता तो फक्त वाड्यावर काम करणारा एक कामगार आणि इतर लोक कामासाठी बाहेर गेले होते. रात्रीची वेळ होती आणि मला तिथे थांबायला सांगितलं होतं. पहिल्यांदाच मी वाड्यावर थांबणार होते. कोणी नव्हतं वाड्यावर आणि कामगारानं मला कशावर बसवलं आणि पुढे त्या रात्री काय काय केलं तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला आपल्या लाईक सबस्क्राईबच नसेल केलं तर आत्ता लगेच करून घ्या. तर चला मग कथेला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव कोमलिका. सगळे मला कोमाच म्हणायचे. तसं म्हणायला गेलं तर आधी मी एका दुकानात काम करत होते. मात्र त्या दुकानाशी आणि माझं एवढं काही पटत नसायचं. आमचं खूप दिवसापूर्वी भांडण झालं आणि त्याच्यामुळे मग मी दुसऱ्या काम शोधत होते. त्यावेळेस माझ्या मैत्रिणीने आमच्या गावात खूप मोठा असा बंगला आहे, वाडा टाईप जुना आहे आणि तिथे शक्यतो गावातले लोकच कामाला जात असतात, ज्यांची ओळखी पाळखी आहेत ते. ते माणसं खूपच चांगली होती. आमचे साहेब सतत बाहेर वगैरे राहायचे. मालकीण किंवा त्यांचे म्हातारे आईवडीलच इकडे गावाकडे असायचे. मग त्यांचंच काहीसं बघावं लागत असायचं, जेवणा खावणाचं वगैरे इतर गोष्टी. त्याच्यामध्ये झालं असं, मला चांगलंच आठवतं आहे, मला तिथे काम लागलं. तसं मी मोलकरीणचं काम करायचे, इतरही लोकं असायचे. एक दिवशी झालं असं, खूप दिवसातून मी तिथे गेले होते. मात्र घरातले कुठेतरी बाहेर जाणार असं मला आधी बोलले होते. मात्र मी जास्त काही लक्ष दिलं नाही. मला आज उशीर झाला आणि त्यामुळे फोन आला, कारण की घरात पण पाहुणे आले होते आणि पाहुणे आले म्हणजे त्यांना सोडून तर असं जाता येत नाही. नंतर मलाच नावं ठेवणार आणि जरा तुझ्यात माणुसकी आहे का नाही, कारण की हे पाहुणे माझ्या माहेरकडचे होते आणि त्यामुळे माझी तशी एवढी परिस्थिती काही चांगली नाही, काम केल्याशिवाय काही गत नाही. पाहुणे म्हणजे तरी म्हणायला गेलं तर माझ्या नंदेलाच पाहुणे आले होते. ते माझ्या माहेरकडचे होते. मुलगा तसा नात्यातलाच असल्यामुळे सगळ्यांना पसंत आला होता. मात्र माझी नणंद थोडीशी आगाऊ आहे, कधी काम वगैरे करत नाही. सुरुवातीला मी नकोच म्हणत होते, मात्र त्यांना एकमेकांना दोघं आवडले तर आपण कोण त्यांच्यामध्ये, आणि मग शेवटी त्यांचं काय होतं ते बघायचं होतं. मात्र मला रोजचं काम आहे, आज मी दिवसभर गेले नाही आणि मला आता जावं लागेल असं सांगून मी घरातून बाहेर आले. ते पण तोपर्यंत निघून गेले आणि मग माझ्याचवर सगळी जबाबदारी होती. मी आले तर आमच्या कामगार एक होता, त्याचं नाव महादा होतं. मी म्हटलं, काय रे, एकटाच आहे बसलाय. त्यावेळेस तो म्हटला, हां, तू कुठे होती इतक्या वेळ आणि काय करत होती? मी म्हटलं, तुला काय रे विचारण्याची एवढं माझं पडलं आहे. त्यावेळेस तो म्हटला, नाही गं, मालकीनबाई वगैरे ओरडत होत्या तुझ्या नावाने, सगळं राहिले घरामधलं करायचं. मी म्हटलं, हो, अरे तुला काय सांगू. तो म्हटला, नको मला काय सांगू, बघ आधी त्या काय म्हणतात. तर घरामध्ये कोणीच नव्हतं. त्यावेळेस तो म्हटला, हो, घरामध्ये तर कोणीच नाही, सगळे निघून गेलेत, यायला उशीर होईल, कोणत्या तरी कामासाठी ते सगळे घरातून बाहेर गेलेत. मी म्हटलं, बरं ठीक आहे. मी त्याच्याकडे पाहिलं तर तो म्हटला, तुझ्यासाठी काहीतरी मी आणलं आहे. मी म्हटलं, ह्यानं काय आणलं? म्हटलं, पगार फिगार झाला आहे काय? तो म्हटला, नाही, बघ ना. त्यावेळेस त्यांनी मला कॅडबरी आणली आणि मी लाजलेच. म्हटलं, हे काय? त्यावेळेस तो म्हटला, माझी खूप दिवसापासून इच्छा होती की तुला बोलायचं, मात्र मी कधी बोलू शकलो नाही. अगं कोमा, मला तू लय आवडती. त्यावेळेस मी म्हटलं, ही काय बोलण्याची पद्धत झाली का? जा तिकडं, हो लांब. त्यावेळेस तो म्हटला, का गं, माझे मळके कपडे आहेत, रोज मी इथे काम करतो म्हणून तुला आवडत नाही का? दुसरं कोण आवडतं का? मी म्हटलं, नाही रे तसं, मात्र तुला माहीत आहे मी तशी आहे का? तो म्हटला, म्हणून तर मला तू खूपच आवडते, तुझा स्वभाव मला खूपच आवडतो, तू सगळ्याला कशी व्यवस्थित बोलते, इतरांसारखा तुला जास्त दिसण्यावर गर्व वगैरे नाही. मी म्हटलं, हो, पण जाऊ दे, मी थोडीशी कामात आहे, असं मी म्हटलं आणि मी जास्त त्याच्यावर लक्ष दिलं नाही. स्वयंपाक वगैरे केला आणि आता उरकूस्तोवर मला 9:30-10 वाजले असतील. त्यावेळेस मी विचार केला की घरचे तर मला काय म्हणतील, तशी मी येताना सांगून आली होती. त्यावेळेस तो म्हटला, चल मी तुला घरी सोडून येतो. मी म्हटलं, नाही, मी इथेच थांबणार आहे. आत्ताच मला बाईसाहेबांचा कॉल आला होता. तो म्हटला, मग तर चांगलंच झालं, मी पण इथेच रात्रीचा मुक्कामी आहे आज. त्यावेळेस मात्र मी आणि तो खूपच वेळ बोलत राहिले. त्यावेळेस त्यांनी मला त्याची गोष्ट सांगितली, कारण की तो एकटाच राहायचा, त्याच्याजवळ बायको वगैरे राहत नसायची. आणि त्यावेळेस मी स्वतःहून त्याला विचारलं की एवढं चांगलं असताना तुझं घरचं वगैरे दिसायला पण चांगलाच धनदाकट आहे आणि वाईट वळण पण नाही तुला कसलं, मग तरी पण का नांदत नाही? त्यावेळेस तो सांगू लागला की नात्यातूनच मी लग्न केलं होतं, मात्र नात्यातून लग्न केल्यामुळे आमचं दोघांचं एवढं जरी लोकांना वाटत असेल जमत आहे, तरी माझं एवढं मन व्हायचं नाही आणि तिचं पण एवढं मन व्हायचं नाही. जास्त करून आम्ही एकमेकांपासून जास्त लांबच राहायचो आणि त्यामुळे तिने निर्णय घेतला. मी पण तिला नाही अडवलं आणि तुझी तू दुसरं लग्न कर आणि खुश राहा असं मी म्हटलं. मात्र आता साधारणतः 7-8 वर्ष झाले आहेत, तिचं लग्न झालं की नाही मी पण विचारलं नाही. त्यावेळेस मला त्याची गोष्ट ऐकून खरंच खूप वाईट वाटलं की माणसाचा जरी हसरा चेहरा असला तर त्याच्यामागे किती दुःख असतं. मी म्हटलं, मग तुझ्या जेवणाचं कसं, कारण की तू एकटाच आहे, आई वडील पण नाहीत. त्यावेळेस तो म्हटला की रोज इथेच मी जेवण करून घरी जातो आणि ऐन टायमिंगला कुठे बाहेर वगैरे जेवतो. त्यावेळेस आम्ही खूप वेळ बोललो. मला पण तो आता आवडू लागला होता. आजची रात्र मात्र तो आणि मी एकाच खोलीमध्ये होतो. मला पण आता करमत नव्हतं. मग आम्ही बोललो आणि मी त्याला होकार दिला. त्याने मला मिठीत घेतलं. पहिल्यांदाच बाई गं असं मी काहीसं करत होते. मी जरी तो परपुरुष होता तरी मात्र त्याच्यामध्ये मला सुख देण्याची तेवढी हिंमत होते, कारण की त्याला मला पाहूनच काहीसं व्हायचं असं तो नेहमीच मला म्हणायचा. आज ज्या त्यांच्या बेडवर अगदीच गुबगुबीत अशा गादीवर त्याने मला मिठीत घेतलं आणि झालं ना चालू. मी म्हटलं, अरे इथे. त्यावेळेस तो म्हटला, आपल्याला कोण बघायला आहे, आता तू मालकीन आणि मी तुझा मालक असंच आहे. मी मात्र लाजत होते. तो म्हटला, अजिबात लाजू नको आणि मला पूर्ण साथ दे. मग काय, तो झाला ना चालू. वेगवेगळ्या प्रकारे आज त्याने मला असं काही आनंद द्यायचं ठरवलं की मी वेडीपिशी झाले. बाई गं. मी म्हटलं, अरे दमानी, एवढी काय घाई झाली? तर म्हटलं, बरं काय करायचं, तुला पाहून मी स्वतःला थांबवू शकलो नाही ना. मी म्हटलं, हो, खूप मोठा आहे शाना. त्यावेळेस तो म्हटला, खरंच गं, तू कायम माझ्यासोबत राहा, बघ मी किती तुला सुख देतो, कारण की तुला माहीत आहे गेले कित्येक वर्ष मी एकटाच आहे. मला असंच कोणी जर पाहिजे आहे जे मी तुझी खूपच काळजी घेईन आणि तुझी कदर करीन. मी म्हटलं, हो, ते तर मला माहीत आहे तुझा स्वभाव. त्या रात्री त्याने सगळं दुःख विसरून मला आणि त्याला सुख दिलं. त्याच्या वेगवेगळ्या पद्धतीत पण एक वेगळाच अबोल स्पर्श होता आणि त्या स्पर्शामध्ये न बोलता पण खूपच काही करण्याची आज दोघांमध्ये धमक होती. चांगलं पाहिजे तसं त्याने मला रात्रभर दिलं सुख आणि मी पण वेडीपिशी होऊन त्याला माझ्या मिठीत घेतलं आणि दिला आनंद. तर कशी वाटली तुम्हाला त्या वाड्यावर आम्ही अनोळखे कसे एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडालो ती कथा, ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.